मी काय त्रास होता तुम्हाला?
मला अक्षरशः चालायला सुद्धा येत नव्हतं आणि दुसरी गोष्ट, माझे गुडघे वगैरे खूप सुजले होते असे आणि म्हणजे असं जगण्याची सहनशीलताच नव्हती मला. असं वाटलं की मला असं कुठं काही चांगलं भेटतंय का हॉस्पिटल वगैरे, पण मला गगनगिरी मसाज सेंटरचा पत्ता भेटला आणि तो पत्ता घेऊन मी इथंपर्यंत आले आणि मला असं वाटायला लागलं की मला असं माझा नवीन जन्म झालाय का काय. मला खूप बरं वाटलं. म्हणजे इथं आल्यानंतर.
म्हणजे काय असा जास्त त्रास तुम्हाला गुडघ्याचा काय व्हायचा अगोदर?
का व्हायचा तर ते
काय व्हायचं, म्हणजे काय त्रास व्हायचा?
म्हणजे मला चिकनगुन्या झालेला आणि तीन वर्ष मी अपघातच होते आणि असा फिरस्तीवाला माणूस आलेला आणि त्यानं मला असं औषध दिलेलं खायला, तर त्या औषधानं माझी तब्येत खूपच जाड झाली आणि त्याच्यामुळे मला परत उठायला बसायला प्रॉब्लेम यायला लागला असं.
हं, हं, हं. मग इथली माहिती कधी प मिळाली तुम्हाला, कशी मिळाली?
मी एस टीतनं निघाली होते आणि एस टीतनं जाता जाता मला त्या एक म्हणजे बसायला जागा नव्हती एस टीमध्ये आणि माझे खूप पाय दुखत होते. मला असं वाटत होतं की कुठं बसू कुठं नको असं झालेलं, पण एस टीत गर्दी असल्यामुळे मी बसू शकले नाही. मग त्या बाईला मी म्हणलं, अहो माझे खूप गुडघे दुखते तर मला बसायला पण कुठं जागा नाही. तर ती म्हणली हा पत्ता घ्या आणि या पत्त्यावरती जावा.
हं.
मग मी तुम्हाला म्हणजे ते फोन केला तुम्हाला मी आणि इथंपर्यंत पोहोचले.
तुमचं गाव कोणतं?
मसूर.
म्हणजे आता इथं आपली तिसरी चौथी बारी असेल मसाजची.
हो.
आता तुम्ही बरेच दिवसानं आलात, म्हणजे आता तुम्हाला कसं वाटतंय?
हो. एक नंबर वाटतंय.
बरं वाटतंय.
हम्म.
आणि तुम्ही मग बरं वाटल्यामुळे तुम्ही पेशंट पण बरेच मला पाठवलेत तुमच्या मसूरमधले, म्हणजे ते बाबा वगैरे नाही का त्यांना धरून आणलं.
हो. हो हो. हो हो.